मित्रांनो, सिस्टीम बेस्ड बिझनेस उभा करायचा म्हणजे नेमके काय स्टेप्स follow करायच्या, या मी तुम्हाला आज पुढच्या 2 ते 3 मिनिटात सांगणार आहे. पहिली गोष्ट, तुम्हाला सिस्टीम बेस्ड बिझनेस उभा करायचा म्हणजे तुमच्या ऑर्गनायझेशनचा, तुमच्या बिझनेसचा एक मॅप तयार करा. पूर्णपणे एक नकाशा तयार करा की तुमचा बिझनेस आहे कसा, तो काय काय डिपार्टमेंट्सनी बनलेला आहे, त्याचा एक ब्लूप्रिंट जसं आपण बिल्डिंगची बनवतो तसे तयार करा. First step. दुसरी स्टेप ही आहे की त्यामध्ये ज्या ज्या काही प्रोसिजर्स आणि प्रोसेसेस ज्या आहेत, मार्केटिंग आहे, सेल्स आहे, अमुक आहे, टमुक आहे, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या सगळ्या कॅप्चर करा, त्यावर त्या सगळ्या टाका की माझ्याकडे या या प्रोसेसेस लागतात. Recruitment, interview, training of people, giving appointments to them, सगळ्या प्रोसेसेस लिहून काढा छोटे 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 छोटे. Then right down की हे डॉक्युमेंटेशन करण्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागेल. एक टेबल बनवा आणि त्या टेबलमध्ये तुम्ही सगळ्या गोष्टी लिहून काढा की मला डॉक्युमेंटेशन कशा कशाचं करावं लागणार आहे. For example, how to interview people, how to train them, how to put them at work. एखादा सेल्स जर व्यक्ती घेतला तर त्याला सेल्समध्ये घ्यायचं तर त्याला काय सांगावं लागेल, त्याला मॅन्युअल्स कुठले वाचायला द्यावे लागतील. Document everything. त्यानंतरची स्टेप आहे इन्स्ट्रक्शन मॅन्युअल बनवा. इन्स्ट्रक्शन्स म्हणजे ॲक्च्युली हे 1, 2, 3, 4, 5 या स्टेप्स follow करायच्या प्रत्येक डिपार्टमेंट. आणि नंतर तुम्ही याला टेस्ट करणे आणि परत परत त्याला रिवाईज करत राहणे, या प्रोसेस तुम्हाला एक सिस्टीम बेस्ड बिझनेस उभा करायचा तर करावं लागतील. परत एकदा लक्षात घ्या, पहिले तुमच्या बिझनेसचा मॅप तयार करा, त्यानंतर प्रत्येक प्रोसेस कॅप्चर करा. त्यामध्ये कॅप्चर केल्यानंतर तुम्ही डॉक्युमेंटेशन कशा कशाचं करायचं याची लिस्ट बनवा. डॉक्युमेंटेशन नंतर इन्स्ट्रक्शन मॅन्युअल बनवा, इन्स्ट्रक्शन मॅन्युअल नंतर टेस्टिंगची मेथड बनवा आणि टेस्टिंग नंतर त्याला परत परत इम्प्रूव्ह कसं करता येईल हे बघा. Follow this systems.